मग तुम्हाला जर एवढा तुतारीचा पुळका असेल तर मी ह्या मेळाव्याच्या निमित्ताने भुजबळांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि कुशल तुतारीचं काम करावं.
बाकी आता बाकीच्यांच्या प्रश्नाला काही मी उत्तर देण्याची माझी इच्छा नाही.
कारण जर भुजबळांना मंत्रिपद घ्यायचं असेल तर त्या महायुतीमधून मंत्रिपद घ्यायचं आणि काम करायचं असेल तर ते तुतारीचं काम करायचं. मग तुम्हाला जर एवढा तुतारीचा पुळका असेल तर मी ह्या मेळाव्याच्या निमित्ताने भुजबळांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि कुशल तुतारीचं काम करावं. आणि जर बीजेपी भोसटपणाने दाखवत असेल, आदरणीय भारतीताई पवार सुद्धा जर असं दाखवत असेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे. आम्ही सगळ्यांनी एकत्र यायचं, आम्ही सगळ्यांनी शिवसेनेवाल्यांनी एकत्र येऊन मेळावे घ्यायचे, प्रत्येकाने उन्हातान्हात काम करायचं, व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांनी गावामध्ये मतदान टाकून घ्यायचं, माझ्यासमोर बसलेल्या माता भगिनींनी काम करायचं, समोर बसलेल्या ग्रामपंचायत सरपंच असेल, सदस्य असेल, त्यांनी भूत भूतप्रमाणे लोकांना एकत्र करायचं, येत्या वीस तारखेला मतदान करायचं. आणि जर हे सगळं होत असताना तुम्हाला जर मंत्रीपद लागत असेल आणि तुम्ही जर वरतून सूचना करत असाल तर काम जर तुतारीचं करायचं असेल तर मला असं वाटतं की हा आपल्या बरोबर असलेला शिवसेना पक्षाबरोबर असलेला हा घात आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं. कारण जर समजा नांदगाव विधानसभा मतदारसंघातून जास्त मतदान जर भारतीताई पवारांना पडलं तर ते सगळं क्रेडिट व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांना आणि शिवसेनेला जाईल आणि ते आपल्याला जाऊन द्यायचं नाही म्हणून त्यांनी तुतारीचं काम चालू केलं असं म्हणलं तर काही.
असं आहे, आमचे लोक प्रामाणिकपणे खर प्रचार करतायत भारतीताईचा, आणि आमच्या लोकांना स्पष्ट सांगायचं, जिथं एखाद्या आमदारशी आपलं पटत नसेल तिथे आपण वेगळ्या प्रकारे आपण महायुतीचाच प्रचार करायचा. वेगळं आपलं ऑफिस असेल, वेगळी आपली काही फ्लेक्स असतील, यंत्रणा असेल, ते आपण आपली उभी करायची. बाकी आता बाकीच्यांच्या प्रश्नाला काही मी उत्तर देण्याची माझी इच्छा नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.